मडगावच्या पाजीफोंड भागातील बंद घरात शिरलेल्या चोरट्यांनी वेगळाच कारनामा केल्याचं समोर आलंय. या घरातील 5 लाखांचे दागिने चोरल्यानंतर त्यांनी लगेच पळ काढला नाही. या घरातील फ्रीजमध्ये ठेवलेले चमचमीत पदार्थ त्यांनी फस्त केले आणि दारूच्या सगळ्या बाटल्या रिचवून ते पसार झाले. यातून चोरांना गोव्यात चोरी करताना पोलिसांची अजिबात भीती वाटत नाही असं दिसून आलंय. आता फातोर्ड्याचे police त्यांचा शोध घेत आहेत. पाजीफोंडमध्ये ओलांड काब्राल यांचं घर आहे, पण दोघेही वृद्ध असल्यामुळं ते वृद्धाश्रमात राहतात. अधूनमधून ते घरी येत असतात. शनिवार 6 डिसेंबर रोजी जेव्हा ते घराकडे आले तेव्हा त्यांना चोरट्यांचा कारनामा दिसून आला. चोरट्यांनी किचनच्या खिडकीची ग्रिल काढून घरात प्रवेश केला होता. तसंच घरातील लोखंडी कपाट, लाकडी कपाट फोडून साहित्याची चोरी केली होती. यामध्ये दुर्मिळ मौल्यवान वस्तू आणि सोन्याचे दागिने यांचा समावेश आहे. या चोरट्यांनी घरातील बारचा दरवाजा उघडल्याचं देखील दिसून आलं. तिथं महागड्या मद्याच्या बाटल्या ठेवण्यात आल्या होत्या. तिथल्या फ्रीजमध्ये खाद्यपदार्थ ठेवण्यात आले होते. त्यावर चोरट्यांनी ताव मारला. आता फातोर्डा police या चोरट्यांचा शोध घेत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.